Hi friends, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम भन्नाट, चवीला छान आणि घरातल्या साहित्यातून तयार होईल असा नवीन पदार्थ आपण बनवणार आहोत, जो की मोठ्यांपासून लहानांना सर्वांनाच आवडेल आणि घरच्या साहित्यातून आपलं बनवून तयार होतो. आपल्याला बाहेरून काही आणायची गरज पण नाही जास्त. त्याच्यासाठी मी इथं तूप घेतलेलं आहे, साधारणतः दोन चमचे तूप असणार. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक वाटी रवा घालणार आहे. कोणताही रवा चालेल, जाड असला किंवा बारीक असला कोणताही रवा आपल्याला याच्यामध्ये चालेल. चांगला आपल्याला रवा आहे ना भाजून घ्यायचा आहे, खरपूस करून घ्यायचा आहे, सोनेरी कलर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे हा रवा. तुम्ही हे हा पदार्थ तुमच्या घरात कोणाचा बर्थडे असला किंवा चिल्ड्रन्स डे किंवा काहीतरी कार्यक्रम असला तेव्हा तुम्ही हा पदार्थ निसंकोच बनवू शकता. कारण आपण हा पदार्थ गोड बनवत आहोत तर काहीतरी कार्यक्रम वगैरे असला तेव्हा तर आपण गोड घेतोच, त्याच्यासाठी हे पण बनवलं तरी चालेल. आपला रवा बघा चांगला भाजून झालेला आहे, मी काढून घेते. ह्याच्यामध्ये एक लिटर मी ह्याच्यामध्ये दूध घालून घेत आहे आणि दूध आपल्याला चांगलं उकडायचं आहे, म्हणजे आपल्याला दूध अर्ध करायचं आहे उकळून उकळून. साईड साईडचे कडेकडेला जे चिटकलेलं असेल ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्याने आपले दूध जे आहे ते थोडं रवादार होईल, त्याच्यामध्ये मलाई जमेल. इथं मी एक चमचा वेलची पूड घातलेला आहे. त्याच्यानंतर मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असणार तर तुम्ही अजून थोडी साखर घालू शकता. आम्हाला जास्त गोड नकोय म्हणून मी अर्धीच वाटी घातलेली आहे. आपलं दूध अर्ध झालं की त्याच्यानंतर आपला जो रवा आपण भाजलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण फक्त एक दोन मिनटं थोडा रवा आपला शिजण्यासाठी आपण झाकणार आहोत. रवा तर आपण भाजलेलाच आहे, आपला रवा शिजलेला आहे, पण तरी आपण एक दोन मिनटं आपलं रवा आहे तो शिजून घेऊयात. त्याच्यानंतर लगेच गरम गरम मी एका डिशमध्ये काढून घेते. मी डिशला तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर डिशमध्ये काढून घ्यायचे आहे आणि चांगलं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. मी हाताने थापून घेते, चांगलं असं हाताने थापून घ्यायचं आहे म्हणजे आपल्या वड्या चांगल्या पडतील. हे बघा, गार झाल्यानंतर आपण काढूयात आणि आपल्याला काप करून घ्यायचे आहे ट्रायंगल. तुम्हाला जे कार्टूनचे बनवायचे असणार त्या शेपमध्ये बनवायचे असणार त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकतात. लहान पोरांना तर बघूनच आवडेल.
हे बघा, कट करून घ्यायचे आहे आणि काहीतरी तुम्ही त्याला सजवायचे आहे ड्रायफ्रूट्स वगैरेने, जसं तुम्हाला सजवता आलं तसं. मी पण इथं छान असं सजवलेलं आहे की लहान पोरांना बघून आवडेलच आणि खाऊशी वाटेल त्यांना असं. हे बघा, ठेवून घेते मी सगळे कट केलेले आपले पीस. तुम्ही अजून छोटे घेऊ शकता, म्हणजे आपण थोडे कट करून छोटे कार्टून बनवण्यासाठी घेऊ शकता. इथं मी किशमिश जो असतो आपला काळा काळा मनुका, त्याला मी तोडून घेतलेला आहे आणि मी इथं नाक लावत आहे. त्याच्यानंतर डोळे आणि जे आपले मक्याचे फ्लॅक्स असतात ना, ते मी इथं भुभुयासाठी वापरलेले आहेत वरती लावण्यासाठी. तुम्हाला जे शेपमध्ये बनवायचे असणार त्या शेपमध्ये आणि जे ड्रायफ्रूट्स लावून वापरायचे असणार ते तुम्ही वापरू शकता. इथं थोडं जास्त मोठं वाटत आहे म्हणून मी थोडं कट करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला शेपूट पण लावायचे आहे. मिकी माऊस किंवा उंदीर मामासारखं दिसत आहे, लहान पोरांना आवडतंच. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदम भारी आपली रेसिपी तयार झालेली आहे. Bye bye.